नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये स्वागत आहे. दर्शको, आज 15 ऑगस्ट गुरुवार. सर्वप्रथम स्वातंत्र्य दिनाच्या सर्व भारतीयांना खूप खूप शुभेच्छा. दर्शको, आता आपण उजनी धरणाच्या अपडेटविषयी माहिती पाहूया. दर्शको, सकाळी 6 वाजता हाती आलेल्या माहितीनुसार उजनी धरणाच्या अपडेटविषयी सांगायचं झाल्यास दौंड येथून उजनी धरणामध्ये येणाऱ्या पाण्याच्या विसर्गामध्ये मोठ्या प्रमाणात घट झालेली असून आज सकाळी 6 वाजता दौंड येथून उजनी धरणामध्ये 4519 क्युसेक एवढ्या पाण्याचा विसर्ग होत आहे. त्याचबरोबर उजनी धरणाच्या पाण्याच्या पातळीमध्येही थोडीशी घट झालेली असून आज सकाळी 6 वाजता 119.50 TMC एवढा एकूण पाणीसाठा हा उजनी धरणामध्ये होता, तर 55.84 TMC एवढा हा उपयुक्त पाणीसाठा होता. उजनी धरणातील एकूण पाण्याची पातळी ही 104.24% एवढी झालेली असून 1 जूनपासून आज 15 ऑगस्टपर्यंत उजनी धरण व परिसरात 311 मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झालेली आहे. त्याचबरोबर आवर्जून सांगायची गोष्ट म्हणजे उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये सोडण्यात येणाऱ्या पाण्याचा विसर्गही कायम असाच आहे. आज सकाळी 6 वाजता उजनी धरणातून सीनामाडा डाव्या कालव्यामध्ये 280 क्युसेकचा विसर्ग होत आहे, तर दहिगाव उपसा सिंचन योजनेमध्येही 80 क्युसेकचा विसर्ग होत आहे. उजनी धरणामधून बोगद्यामध्ये 900 क्युसेक पाणी सोडलं जात असून मुख्य कॅनलमध्येही 2200 क्युसेकचा विसर्ग हा होत आहे. त्याचबरोबर ऊर्जा निर्मितीसाठी 1600 क्युसेकचा विसर्ग होत असून उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये 10,750 क्युसेकचा विसर्ग आहे. असा एकूण सगळा बघायला गेलं तर 12,350 क्युसेकचा विसर्ग हा उजनी धरणामधून खालील पात्रामध्ये होत आहे. दर्शको, पाठीमागील 2 दिवसापासून सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरात, त्याचबरोबर मध्य महाराष्ट्रातही कडक ऊन जाणवू लागलेलं आहे. पावसाने थोडीशी विश्रांती दिलेली आहे, त्यामुळे दौंड येथून येणाऱ्या पाण्यामध्येही घट जाणवणार असून लवकरच उजनी धरणामधून सोडण्यात येणाऱ्या विसर्गामध्येही घट होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. दर्शको, या उजनी धरणाचे अपडेट आपण आपल्यापर्यंत घेऊन येतच असतो. या अशाच अचूक, विश्वसनीय व वेळच्या वेळी उजनी धरणाचे अपडेट मिळवण्यासाठी तुम्ही पाहत राहा Maharashtra Maza News.